चालेल का पण ते कोणी उठून म्हणायचं की बाबा देवाचं हे झालं बाबा.
हो
आपल्या खानदेश बागलानाचं आणि विशेष करून आपल्या नाशिक जिल्ह्याचं महत्वाचं मुख्य पीक म्हणजे ते कांदा आहे बाबा.
हो हो बर हो हो
हा, या कांदा पिकावरती उठणं बसणं असतं. आता इकडे जरी द्राक्ष असले तरी आपल्या बागलानामध्ये तिकडे डांगसंधावना तताने तिकडेपर्यंत, इकडे खालती मालेगावपर्यंत, तिकडे जमतेम चाळीसगाव फाट्यापर्यंत आणि इकडं सिन्नर फाट्यापर्यंत कांदे लावले जातात.
हो हो
कांदे मुख्य पीक असतं आमच्या खानदेश बागलानात.
बरोबर
कांदा आहे तो जिना आहे, कांदा का वांदा आहे तो वाटोळा आहे.
हो हो
मुख्य पीक तो कांदा असतो. कांद्यावरती उठणं बसणं असतं बाबा.
बर
आणि त्या शेतकऱ्याला कांदा लावला बाबा, तर शेतकऱ्याचा पोरगा शेतकऱ्याला काय म्हणतं की दादा मला मोबाईल घ्यायला पाच हजार दे का दहा हजार दे. तर म्हातारा म्हणतो बाबा पैसे नाही. पोरगा म्हणतो अरे कारण कांद्याचा पैसा झाला ना.
हो हो
तर तो शेतकरी काय म्हणतो, कांद्यानं केलं वाटूळ मास्तर.
काय म्हणतो?
आणि बाबा मी शेतकऱ्याचा बच्चा असल्यामुळे मला ओळी सुटले ते गाण्याला चांगलं.
हो
हा कांदा काय तुमचा मावस भाऊ आहे का जावाई? तुम्ही नाही हो अर्गन मास्तर. सोलांची एकदा ना एकच वय घ्यात का? आंधळ म्हणे आग लागली ना, बैल म्हणे आग लागली नाही हो.
हाय
अहो ते आमचा अर्गन मास्तरला म्हणून ना हो बस का बाबा.
हो
तो शेतकरी काय म्हणतो, आहा गेली सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटुळे, गेली सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटुळे,
काय म्हणतो? गेल सोडून की चालेल का जन केलं वाटोळ, गेल सोडून की चालेल का जन केलं वाटोळ,
गेली सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटुळे, गेली सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटुळे.
गेल सोडून की चालेल का जन केलं वाटोळ, गेल सोडून की चालेल का जन केलं वाटोळ.
लय रबल बैलावानी राती पाटी भरलं पाणी, लय रबल बैलावानी राती पाटी भरलं पाणी.
बैलावाली बैलावाली राजे पाठी भरले पाणी, रावल बैलावाली राजे पाठी भरले पाणी.
बाबा
हो
सरकार हे असो का ते असो का कोणतेही असो, सर शेतकऱ्याचं हित कोणालाच नको असतं बाबा.
हो हो बरोबर.
रात्रीपाठी शेतकरी पाणी भरतो. आता काही ठिकाणी झाली दिवसा वीज, आमच्या इकडे काही झाली नाही बाबा.
हो हो
रात्रीपाठी पाणी पाणी भरतो, डोक्याला बॅटरी लावून पाणी भरतो, रात्री पर शेवागीचे गाणे ऐकतो.
हो हो
शेतकरी एवढ्या कष्टानं कांदा पिकवतो बाबा. म्हणून म्हणलं लय राबवला बैला वाणी, रात्रीपाठी भरलं पाणी, एवढे कष्ट केले पण बाबा झालं काय?
मग पाणी काय
कष्टाला आलं नाही फळ रे कांद्यानं केलं वाटुळे, कष्टाला आलं नाही फळ रे कांद्यानं केलं वाटुळे.
केलं वाटोळ,
गेली सोडून ती चाळ रे कांद्यानं केलं वाटुळे, गेली सोडून ती चाळ रे कांद्यानं केलं
गेलं सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ, गेलं सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ.
मोंढा लावून मार्केटला नेला, व्यापाऱ्यानं वांदा काढला.
मोंढा लावून मार्केटला नेला, व्यापाऱ्याने वांदा काढीला,
मोंढा लावून मार्केटला नेला, व्यापाऱ्यानं वांदा काढला.
नेला, व्यापाऱ्याने वांदा काढीला.
बाबा भाव जरी नसला एका टाइम भाव उठतो पण तेव्हा कांदा सोडून जातो.
हो
पण आपला शेतकरी लई हुशार, खाली चिंगड्या दाबतो, वरनं डबरे दाबतो, त्याच्यावरती आमच्या मोंढा म्हणते.
मग
तुमच्या काय म्हणते पांडुरंग झाले चांगले.
मोंडा मोंडा.
शेतकऱ्याची मनापासून तसं वाईट वागायची इच्छा नसती, पण एक म्हण आहे म्हणजे शेतकरी देवाला सुद्धा झालं नाही. तिकडची बात आहे, इकडची चांगली आहे, आमच्या भागातली बात आहे.
हो हो
देव काय म्हणला, तुला मी देईल बाबा, पण खालचं मला दे वरचं तुला घे.
हो. मग काय लावलं?
शेतकऱ्यानं काय लावलं बाबा? काय लावलं तुम्हाला?
मका. मका बाजरी लावली.
बाजरी लावली नाही शेतकऱ्यानं, बाजरी लावली. देवाला वाटा पाडायला बाबा. शेतकऱ्यानं काय केलं, वरचे कंस स्वतःला ठुले आणि खालचं शरमट दिलं देवाला. देव म्हणे हे का मामाड्याला लावू का म्हणे. मग देव म्हणले आता चेंज म्हणे प्लॅन म्हणे, वरचं मला दे आणि खालचं तुला घे म्हणे.
हो हो. मग
शेतकऱ्यानं लावला डोकं, पेरला भुईमुग बाबा.
हो हो.
देवाला वाटणी घ्यायला. शेतकरी म्हणे खालच्या शेंगा भावाल्या, भुईमुगाच्या बरं का, खालच्या शेंगा भावाल्या आणि पाला तुला म्हणे.
पाला तुला.
देव म्हणे मी का आता जर शिगाई पाळू का म्हणे दुधाचा धंदा.
हो हो.
मग देव म्हणला ए बाबा खालचंही तुलाच मड्यावर घाल, वरचंही तुलाच घे, मला मधलं पाहिजे म्हणे.
बरोबर.
आपल्या का म्हणे ना कुणबी कोणाला होत नाही, कुणबी म्हणजे शेतकरी बरं का.
हो हो.
शेतकऱ्यानं डोकं चालवलं, शेतकऱ्यानं मका लावला, मकाची कणसं मोडून घेतले म्हणे, खालचंही तुला घे वरचा तुराही तुला घे. शेतकरी देवाला सुद्धा होत नाही. असा हुशार शेतकरी.
हो हो. मग
म्हणून शेतकऱ्यानं मोंढा लावून कांदा मार्केटमध्ये नेला, व्यापाऱ्यानं वांदा काढला. पण एकटा शेतकरी भांडत बसला. सोशल मीडियावर लाखो व्हिडिओ पाहायला आपल्याला रोज मिळत असतात की एखाद्या शेतकऱ्याचं व्यापाऱ्याशी काय झालं, तो एकटा बिचारा कुत्र्यावाने भुकत असतो, त्याच्या मागे चार आपले लोक सुद्धा उभे राहते. आपले काय म्हणतात, आपलं झालं ना, आपला नंबर लागला, पावती मोडली म्हणजे गण झालं.
बरोबर.
पण पूर्वीच्या जमान्यात काय आमच्या गावचे असे महाभाग होते, टायरांमध्ये पाणी भरून मजन करायचे, पुढे वेगळं ट्रॅक्टर जोडायचे.
हो हो.
हा असा शेतकरी हुशार असतो. हा तिकडची बात आहे, अमेरिका, लंडन, जपान इकडचं नाही, तिकडची नाही गोष्ट, आमच्या या भागातली. बाबा शेतकरी हुशार असतो, मोंढा लावून गेला बाबा, पण त्याच्या बाजूला कोणी भांडायला आलं नाही.
हो. अरे रे.
शेतकऱ्यानं आपली डोक्याची पगडी काढली, व्यापाऱ्यानं म्हणलं बाबा माझ चूक झाली, जे आहे त्या भावामध्ये माझा कांदा घ्या, मला पैसा द्या.
हो हो.
कारण नाही राहिला भांडा या बोलर या कांद्यानं केलं वाटोळ, नाही राहिला भांडा या बोलर या कांद्यानं केलं वाटोळ.
ए नाही नाही मला या बोलर कांद्यानं केलं वाटोळ, नाही मला या बोलर कांद्यानं केलं वाटोळ.
जरी सडूना तू चालर या कांद्यानं केलं वाटोळ, जरी सडूना तू चालर या कांद्यानं केलं वाटोळ.
ए सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ, गेलं सोडून की चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ.
जरी सडूना तू चालर या कांद्यानं केलं वाटोळ, जरी
सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
दैवर कर्जाचा डोंगर शेतकरी झाला बेजार.
डोंगर कर्जाचा डोंगर, शेतकरी झाला बेजार.
दैवर कर्जाचा डोंगर झाले पुरा पुरा बेजार.
डोंगर कर्जाचा डोंगर, शेतकरी झाला बेजार.
बाबा, या कांद्याच्या भर्या भरोश्यावरती माझा शेतकरी राजा काय करतो?
हो,
कांद्याचं निमित्त जरी कांद्याचं झालं पण प्रत्येक पिकाचं तसंच आहे.
काय करतो?
फक्त गांजामध्ये कोणाला तोटा आला नाही बाबा, तोही लावला तर चुलत भाऊ तिडं आपल्या आधी सांगून येतो, इडं इडं लावेले असा असा रस्ता आहे, मा नाव सांगू नका आणि त्याला सहा सात महिने सोडू नका.
हो हो, लागेल
तिकडची बात होती बाबा. प्रत्येक पिकामध्ये सत्यानाश, हे द्राक्ष लावा, केळी लावा, वन काही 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 लावा.
मग
बाबा शेतकरी व्याजाचे पैसे काढून कर्ज करून पोराबाळाचे लग्न करतो, पोरबाळा शिकायला टाकतो, त्याचीही स्वप्न असतात, त्याच्याही आशा आकांक्षा असतात बाबा.
हो हो, बरोबर.
प्रकरण करतो, गाई घेतो, म्हशी घेतो आणि बाबा कर्जाचा डोंगर बोकांडी करतो.
हो
पण हे कांदा असेल, हे पिकामुळे तोटा होतो बाबा. ऐन टायमाला कांदा धोका देतो. म्हणून बाबा दैवर कर्जाचा डोंगर चक्रा मारतो सावकार.
हो हो हो,
शेतकरी बेजार झाला, एक रुपया नसतो बाबा. शेतकरी काय म्हणतो?
काय म्हणतो?
आवरलं चंबू गबाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
आवळ चमुळे बाळ रे कांद्यानं केलं वाटोळ. आवळ चमुळे बाळ रे कांद्यानं केलं वाटोळ.
ए जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ. जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ.
ए जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ. जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ.
परशावाज म्हणे सरकार
परशावाजा मला सरकार,
करा शेतकऱ्याचा विचार.
करा शेतकऱ्याचा विचार.
परशावाज म्हणे सरकार
परशावाजा मला सरकार,
करा शेतकऱ्याचा विचार.
करा शेतकऱ्याचा विचार.
तुम्ही हायत आमच्या मूळ रकांद्यानं केलं वाटुळ, जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
तुम्ही हाय आमच्या मुळे रे कांद्यानं केलं वाटोळ. तुम्ही हाय आमच्या मुळे रे कांद्यानं केलं वाटोळ.
जल सडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, जल सडून तू चाळ लावा कांद्याला लावा, उन्हाळी पावसाळी लावा.
जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटोळ. जल सोडून तू चाळ रे कांद्यानं केलं वाटुळं,
गेली सडून की चाळ रे कांद्यानं केलं बाबा हो मस्त वाजू नका.
केलं वाटुळं.
जैसा स्वभाव माता पित्याचा अपत्य बोलू बोबडी वाचा. जो खांडावया घावली ज्ञानेश्वरीमधल्या ओळ, जो खांडावया घाव घाली कालावानी जायने केली दोघा एकाची सावली वृक्ष देवेचा, असा झाडाप्रमाणे आमच्या रसिकांचा स्वभाव असतो. पण सांगायचा मुद्दा असा, वाघ्याचं तत्व ते कसं, पावन बिरजाची भंडारी गाळ्यामध्ये घालावा आणि रविवारच्या दिवसाला शना रविवारच्या दिवसाला पाच घराची वारी मागावी. कालचा आमची जागरण सेवा होती ताराबाद, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
ताराबाद.
आज आम्ही होतो झोपलेलो. तुमच्याही गावाला वाघ्याला काहीतरी दान करायचं, पुण्य मिळावं, ते फारसं टाकायचं आणि फारशामध्ये आम्ही जेजुरी जायचं, नाटक करायचं आणि मग ते फिरायचं. मला माहिती आहे, आता मी जे गाणं म्हणाल ते ऐकलं सगळे उठून जातील. म्हणून तुम्ही काय उद्या म्हणायला नको का रे आला निघून गेला, तू काही का म्हणा नाथपंथी वाघे आहे, तुला काहीतरी दान पुण्य करायची आमची इच्छा होती आणि ते दीडशानं बिगर वारी मागायचं निघून गेलं. म्हणून बाबा या खंडोबाच्या लेकराला कोणी कागदाचं दिलं, माझा खंडोबा सोन्या चांदीचं देईल, कोणी दिलं दोन हातानं आता दिल्याशिवाय.
हो हो. खंडोबा हाताने राहणार नाही.
म्हणून बाबा या खंडोबाच्या लेकराला कोण मी दोन शब्द बोलत होतो वर, दोन हाताने दिले तर दहा हात, कोणाला देता आलं तर द्या, पाच पन्नास शंभर दीडशे दोनशे शे पाचशे काय असतं का मला नाव सांगायचं.
हो.
हां मोठा आहे दहा वीसचं जाऊ द्या, इग्नोर करून खिशात घाला पण. हां हां दहा बी चालते हो, तीस रुपयाने इमानला सुटे मला मला कोणता आजला नाही ठेव याडे.
अरे बर.
म्हणून दादा हा या खंडोबाच्या लेकराला वारी दान करा.
हो. हो हो.
तत्पूर्वी सांगायचं असं, हे दोन तीन गाणी तुम्हाला म्हणून दाखवले. आपल्या कलाप्रेमी गरीब परशा नावाचं युट्यूब चॅनल आहे, मला सपोर्ट करणारे सगळे माझे धनगर समाज बांधव आणि खंडोबाची लेकरं, ज्यांना माझ्या मल्हार साहेबावरती प्रेम, त्याला माझ्या गाण्यावरती घे प्रेम. दोन हजार चोवीसपर्यंत आपले चार हजार सबस्क्रायबर होते, एकदम झंड जिंदगी होती. पण पाचच मिनिटाच्या गाण्याने माझं आयुष्य बदलले. ही फक्त माझ्या मल्हार साहेबाची कृपा आहे आणि तुम्हाला रसिक मायबापांचे आशीर्वाद आहे. बाबा गातो मल्हारीचं गाणं, माझ्या कपाळी पिवळं सोनं खातो, एक नंबरचं वाहन मला नाही कशाचं होणं.
वा वा.
बरोबर आहे का नाही? दोन दोन एकाचं पडलं होतं, आज दोन दोन गावले मला.
अरे
एकाचं पडेल होतं, म्हणलं ठोक रे भाऊ का दांड काढतो मला काय हे काय तर.
खर.
आपल्या आजे दादा नाव कसं करू, आपल्या आजे दादानं कंपनीला एकशे एकशे रुपयाचं दान केलं, कंपनी आभार आहे.
हा गाणं चाललं. हो हो.
बाबा सांगायचं असं तर मल्हार साहेबाची दया, मल्हार साहेबाची कृपा.